भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईल, मलाही मंत्रिपदाची संधी मिळेल. काँग्रेसच्या मुशीत वाढलेले आणि सध्याचे सांगलीचे अपक्ष खासदार vishal patil यांनी केलेलं हे खळबळजनक विधान. तसं बघितलं तर vishal patil म्हणजे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू, पाटील घराण्याचा वारस, आक्रमक बाणा, रांगडी वक्तृत्व शैली, पक्षावर असलेली निष्ठा आणि तगडा जनसंपर्क ही विशाल पाटलांची जमेची बाजू. म्हणूनच की काय महाविकास आघाडी सांगली लोकसभेची जागा शिवसेना ठाकरे गटाला सुटल्यानंतर vishal patil अपक्ष उभे राहिले आणि विजयाचा गुलाल घेऊन दिल्लीला गेले. काँग्रेसचे नव्याण्णव खासदार असून मी शंभरावा आहे असं म्हणत विशाल पाटलांनी काँग्रेसला लगोलग पाठिंबा देऊ केला. पण केंद्रात पुन्हा एकदा मोदींची सत्ता आली. भाजपही विशाल पाटलांना नवनवीन ऑफर देऊ लागली आणि आता विशाल पाटलांनाही मंत्रिपदाचा वेध लागले. मात्र काँग्रेसची एकनिष्ठ असलेले vishal patil भाजपत का जातील? पाटलांचं काँग्रेससोबत नेमकं कशावरून बिनसलंय? vishal patil काँग्रेसचा हात सोडून भाजपचं कमळ हाती घेतील अशी कोणती कारणं आहेत? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर दोन हजार चोवीसची महाराष्ट्र लोकसभा निवडणूक गाजली ती vishal patil या नावामुळं. लोकसभा निवडणुकीत सांगलीची जागा महाविकास आघाडीत ठाकरेंच्या शिवसेनेला सुटली होती. मात्र विशाल पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि आपली ताकद दाखवून दिली. ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि भाजपचे संजय काका पाटील या दोघांनाही चितपट करून आपणच सांगलीचे पहिलवान असल्याचं विशाल पाटलांनी दाखवून दिलं होतं. काँग्रेस नेत्यांचीच या निवडणुकीत छुप्या पद्धतीनं विशाल पाटलांचं काम केलं आणि आघाडी धर्म पाळला नाही अशी नंतर चर्चा रंगली होती. विशाल पाटलांनीही विजयी झाल्यानंतर काँग्रेसला समर्थन दिलं. काँग्रेसचीच विचारधारा हीच आपली विचारधारा आहे हे आधीपासूनच ते म्हणत होते. संसदेत सुद्धा त्यांनी जोरदारपणे भाषण करत स्वतःला चर्चेत ठेवलं. मागच्या महिन्यात चंद्रकांत पाटलांनी जेव्हा विशाल पाटलांना भाजप प्रवेशाची ऑफर दिली तेव्हाही त्यांनी मौन बाळगलं होतं. मात्र आता याच विशाल पाटलांनी काँग्रेसमध्ये खळबळ उडवून देणारं एक विधान केलंय. त्यात झालं असं की महाराष्ट्र राज्य पत्रकार परिषद संघ मुंबई यांच्या वतीनं सांगलीत डिजिटल मीडियाचं राज्य अधिवेशन पार पडलं. या कार्यक्रमाला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे सुद्धा उपस्थित होते. यावेळी vishal patil म्हणाले, जयकुमार गोरे हे सांगलीचे जावई आहेत. आमच्या शेजारी गोरेंची सासरवाडी आहे. गोरे पण प्रथम अपक्ष म्हणून आमदार म्हणून निवडून आले. मी पण आज प्रथमच अपक्ष खासदार म्हणून निवडून आलोय. भविष्यात मी काँग्रेस सोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन. जसं गोरेंना मंत्रिपद भेटलं तसं मला सुद्धा पुढे जाऊन मंत्रिपद मिळेल अशी आशा आहे. आम्ही पण पुढे जावं अशी सगळ्यांची आशा आहे.
विशाल पाटलांच्या या विधानामुळे लवकरच ते काँग्रेस सोडणार या चर्चांना बळ आलं. vishal patil congress सोडून भाजपमध्ये जाऊ शकतात असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे सत्तेत राहणं आणि लोकांची कामं करणं. खरं तर सत्ता आजकाल कुणाला नको असते. प्रत्येकाला सत्तेची फळं चाखायची असतात. सत्तेत राहूनच आजकाल राजकारण केलं जातं. सत्ता असेल तरच लोकप्रतिनिधींना किंमत असते. सत्तेत राहण्यासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारणाऱ्या नेत्यांची संख्या महाराष्ट्रात काही कमी नाहीये. यापूर्वी सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीच्या अनेक बड्या नेत्यांनी भाजप आणि शिंदे गटात उडी मारली. vishal patil हे तसं बघितलं तर अपक्ष खासदार आहेत, त्यांच्यावर कुणाचा दबाव असूच शकत नाहीये. तसेच कुठल्याही पक्षाची मर्यादा नाहीये. त्यामुळं सत्तेत जाऊन विकासाची कामं करायची आणि मतदारसंघात जास्तीत जास्त कार्यकर्ते जोडून पुढच्या निवडणुकीसाठी स्वतःला सेफ ठेवायचा प्लॅन vishal patil यांच्या मनात घोळू लागला असेल. त्यामुळंच त्यांनी गरज पडल्यास आपण दुसऱ्या पक्षात जाऊन मंत्री होऊ शकतो असं म्हटलं असावं. vishal patil congress सोडून भाजपमध्ये जाऊ शकतात असं म्हणण्याचं दुसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे भविष्याच्या राजकारणाची तजवीज. केंद्रात आणि राज्यात भाजप मजबूत झाली आहे. नरेंद्र मोदींच्या तोडीचा दुसरा नेता देशात नाहीये. आजही देशभरात मोदींची लाट बघायला मिळते. प्रत्येक निवडणुकीत भाजपला यश मिळताना दिसतंय. दुसरीकडे मात्र काँग्रेस पूर्णपणे मरगळलेली दिसते. काँग्रेस कमबॅक करेल आणि राज्यात आणि देशात पुन्हा सत्तेत येईल असं चित्र सध्या तरी दिसत नाहीये. अशा वेळी विरोधात बसण्यापेक्षा सत्ताधारी पक्षात जाऊन भविष्याच्या राजकारणाची तजवीज vishal patil नक्कीच करू शकतात. vishal patil यांचे आजोबा वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते आणि त्यांचे वडील प्रकाशबाबू पाटील यांनीही सांगलीत राजकीय वारसा निर्माण केला होता. मात्र विशाल पाटीलच सुरुवातीच्या राजकारणात अपयशी ठरले होते. पण आता vishal patil यांनीही जोरदार कमबॅक करत सांगलीची खासदारकी मिळवली. तरी सुद्धा अपक्ष खासदार म्हणून विकास निधी मिळवणं आणि स्थानिक प्रकल्पांना गती देणं कठीण असतं. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यास केंद्र आणि राज्य सरकारकडून अधिक निधी आणि पाठबळ मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळं त्यांच्या मतदारसंघातील कामांना गती मिळू शकेल. महत्त्वाची बाब म्हणजे vishal patil हे अजूनही तरुण आहेत, त्यांच्याकडे लोकांचा पाठिंबा आहे. अशा वेळी राजकीय भविष्य सुरक्षित आणि मजबूत ठेवायचं असेल तर भाजपसारख्या सत्ताधारी पक्षात प्रवेश करून त्यांना मंत्रिपदासारख्या मोठ्या संधी मिळू शकतात. vishal patil congress सोडून भाजपमध्ये जाऊ शकतात असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे काँग्रेसवर असलेली नाराजी. vishal patil हे वसंतदादा पाटील यांचे नातू. पाटील घराणं हे काँग्रेसचं निष्ठावान म्हणून ओळखलं जातं. vishal patil यांनी सुरुवातीपासून काँग्रेससोबत प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला. काँग्रेससाठी त्यांनी भल्या भल्यांना शिंगावर घेतलं. पण याच विशाल पाटलांना काँग्रेसनं आतापर्यंत काय दिलं असाच प्रश्न आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आघाडीत असताना काँग्रेसनं आपला बालेकिल्ला असलेल्या सांगलीची जागाच मित्र पक्षाला सोडली आणि विशाल पाटलांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागली. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा तेच झालं.
सांगलीची जागा ठाकरे गटाकडून आपल्याकडे खेचण्यात काँग्रेसने त्यांना अपयश आलं किंवा काहीही करून सांगलीची जागा विशाल पाटलांनाच मिळावी यासाठी काँग्रेस हायकमांडनं म्हणावे तसे प्रयत्न केलेच नसल्याचं आज देखील बोललं जातं. म्हणजेच इथं सुद्धा काँग्रेसने विशाल पाटलांची निराशाच केली. अपक्ष अर्ज भरताना विशाल पाटलांनी आपल्या मनातील ही सल बोलून दाखवली होती आणि त्यांचे डोळे तेव्हा सुद्धा पाण्याने भरले होते. आता त्यावेळच्या अपमानाचा बदला घेण्याची संधी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे vishal patil आणि त्यांचे कार्यकर्ते काँग्रेसला हात दाखवून भाजपचं कमळ हातात घेऊ शकतात असं देखील बोललं जातंय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? vishal patil यांनी काँग्रेसमध्येच राहावं की भाजप प्रवेश करून मंत्रिपद मिळवावं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.